ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रामलिंग फाट्यावरील प्रवास अंतयात्राच. आतापर्यंत 12 जणांची संपली जीवनयात्रा, अनेकजण कायमचे जायबंदी. सांगली कोल्हापूर रोडवरील प्रवास प्रवाशांच्या जीवावर उठला आहे. हातकणंगलेपासून काही अंतरावर असलेला रामलिंग फाटा येथे पोपट कोरवी या तरुणाचा हकनाक बळी गेल्यानंतर पुन्हा एकदा या रस्त्याच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या मार्गावर आतापर्यंत 10 ते 12 जणांचा जीव गेला तर अनेक जण कायमचे जायबंदी झाले आहेत. आता तरी राष्ट्रीय रस्ते प्राधिकरण या रस्त्याकडे लक्ष देणार की आणखीन काही बळी जाण्याची वाट पाहणार, असा संतापजनक सवाल या निमित्ताने उपस्थित होऊ लागलाय.
10 वर्षापूर्वी सुप्रीम कंपनीने घिसाड घाई करत रस्त्याचे बांधकाम केले. काम सुरू असतानाच घोडावत फार्म हाऊस समोर खड्ड्यात मोटरसायकल पडून कुलदीप इंगवले या तरुणाचा बळी गेला होता. त्यानंतर या मार्गावर सातत्याने अपघाताची मालिका सुरू आहे. शिरोलीपासून तमदलगेपर्यंत आतापर्यंत 25 ते 30 जण दगावले आहेत. या मार्गावरील रामलिंग फाटा येथे सर्वाधिक अपघात झाले आहेत. हा फाटा ओलांडूनच आडते, रामलिंग, धुळोबा, कुंथुगिरी विपश्यना केंद्राकडे जावं लागतं. देवदर्शन आणि पर्यटन केंद्र म्हणून विकसित होऊ लागल्याने येथे भाविक आणि पर्यटकांचा ओढा वाढलाय. दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे हे दिसत असूनही या फाट्यावर प्रवाशांच्या सुरक्षिततेची कोणतीच काळजी बांधकाम विभागाने घेतलेली नाही. या संदर्भात तक्रार केली तर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय रस्ते प्राधिकरण यांच्यात टोलवाटोलवी सुरू असते. त्यामुळे काम सांगायचं कुणाला असा प्रश्न उपस्थित झाला आहे. रस्त्याचं काम झाल्यापासून अपघात झालेला नाही असा एकही दिवस उजाडला नाही. दत्त सुतगिरणीपासून घसरटीचा रस्ता आहे, तेथून भरधाव वेगाने वाहने येत असतात. चालकांचे वाहनावर नियंत्रण राहत नाही. अशावेळी रस्ता ओलांडणाऱ्यांचा बळी नक्की ठरलेला असतो, हे आतापर्यंतच्या झालेल्या अपघाताच्या घटनांवरून स्पष्ट होतं. विशेष म्हणजे आतापर्यंत झालेले अपघात रस्त्याच्या याच दिशेला झालेले आहेत. दरम्यान वेगावर नियंत्रण आवश्यक आहे. यासाठी ठराविक अंतरावर पांढरे पट्टे किंवा लहान लहान स्पीड ब्रेकर बसवण्याची गरज आहे. तर ठिकठिकाणी रेड लाईट बसवले तर काही प्रमाणात वाहन चालकांना सावधानता कळेल आणि अपघात थांबण्यास काही प्रमाणात का होईना मदत होईल. मात्र यासाठी बांधकाम विभागाने अशी मानसिकता दाखवण्याची गरज आहे. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, हातकणंगले.